निवडणुकीसाठी आपल्याकडे पैसा नाही आहे, पण निवडणुकीच्या अगोदर आपण जी लोकांची कामं केलेली आहेत सातत्याने त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि काही लोकांच्या अडीअडचणी आपण सोडवलेल्या आहेत. त्याच्या जोरावरती जनता मला निवडून देणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आमचा काय आहे साहेब, आमच्या प्रभागामध्ये अनियमित पाणी पुरवठा. दोन दिवसानंतर अर्धा तास पाऊण तास पाणी येतं, परंतु ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी नाना झोंबाडे स्वतःच्या खर्चातनं टँकरनी पाणी ओतून त्या लोकांना पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला बसवलं, तुम्हाला उमेदवारी आहे तुम्ही घेऊन जावा. मला बसवून ठेवण्यात आलं, मला गाफील ठेवण्यात आलं आणि मी कुठल्याही पार्टीकडे दुसरीकडे जाऊ नये, मला ए बी फॉर्म मिळू नये यासाठी इथल्या अदृश्य शक्तींनी ते उमेदवारी कुठंच मिळू नये यासाठी खूप सारे प्रयत्न केले. सी सी टी व्ही असतील, महिलांसाठी सुरक्षा असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं गार्डन असेल, वर्षानुवर्ष इथं जे काही आरक्षित जागा आहेत त्या जागांवरती फंड्स नसल्यामुळं नगर परिषद कंप्लीट करू शकलेलं नाही. तिथं व्यवस्थितपणे सुखसोयी उपलब्ध करून देणार.
आज बघतोय आपण alandi नगर परिषदेच्या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या सध्या जाहीर झाल्या आहेत. प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला पाहायला मिळून येतोय. परंतु अशी एक व्यक्ती आहे की मराठवाड्यातून येऊन प्रभाग क्रमांक दहा alandi येथील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभी येऊन ठेपलेली सध्या पाहायला मिळून येते. खरं तर पाहायला गेलं तर सुरेश नाना झोंबाडे हे सध्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती प्रभाग क्रमांक दहामधून सध्या निवडणूक लढवत आहेत. खरं तर पाहायला गेलं तर यांची पार्श्वभूमी मराठवाड्यातून या ठिकाणी आल्यानंतर सध्या मराठवाड्यातील जे युवक युवती आहेत pune शहरात आल्यानंतर त्यांच्या प्रश्नांकडे युवक युवती असतील, जे कामगार वर्ग आहे, नानांकडे येऊन आमचे प्रश्न हे आहेत ते आहेत ते सगळे प्रश्न नानांसमोर मांडले आणि नानांनी ते निर्विघ्नपणे सगळे पार पाडले. मग हेच सगळं पाहता पाहता नानांनी alandi येथील नागरिकांचे देखील प्रश्न जाणून घेतले आणि alandi येथील नागरिकांचे प्रश्न देखील सोडवण्या सोडवण्यासाठी सुरुवात केली. त्याच माध्यमातून तसं पाहिलं गेलं तर सध्या आता प्रभाग क्रमांक दहामध्ये सध्या सुरेश नाना झोंबाडे आहेत. सध्या हे धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आपल्यासोबत आहेत नाना, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नाना, खरं तर तुम्ही मराठवाड्यातून आलात या ठिकाणी. मराठवाड्यातून आल्यानंतर तुम्ही व्यवसाय या ठिकाणी तुमचा आहे. निवडणुका म्हणलं की पैशाचा मोठा पाऊस आला. तुम्ही व्यवसाय करता, एक छोटा व्यवसाय आहे तुमचा, एवढा पैसा आहे की निवडणूक लढवण्यासारखा?
जय महाराष्ट्र. मी मराठवाड्यातून आलो. माझी जन्मभूमी जरी मराठवाडा असली तरी कर्मभूमी ही alandi देवाची आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे पदस्पर्शाने झालेलं हे आणि त्यांच्या आशीर्वादाने मिळालेलं हे शहर. इथं आल्यानंतर माझ्याकडं व्यवसाय आहे, सगळं आहे, परंतु निवडणुकीसाठी माझ्याकडे पैसा नाही आहे. इथल्या जनतेच्या केलेल्या कामावरती आणि इथं जे लोकांच्या जे काय सातत्य मी सातत्याने त्यांची जी कामं करत आलो आहे, प्रभागातील लोकांच्या मनावरती आपलं पूर्णपणे त्यांनी ठरवलेलं आहे. ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आणि निवडणुकीसाठी आपल्याकडे पाऊस पैसा नाही आहे, पण निवडणुकीच्या अगोदर आपण जी लोकांची कामं केलेली आहेत सातत्याने, जनतेमध्ये आपण सातत्याने आहे, त्यांच्या सुखादुखात आहे, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि काही लोकांच्या अडीअडचणी आपण सोडवलेल्या आहेत. त्याच्या जोरावरती ज जनता मला निवडून देणार आहे. आणि जनता इथं जरी पाऊस पडत असला पैशाचा तरी जनतेने ठरवलेलं आहे की त्यांचं काम करणारा कोण आहे, त्या नेतृत्वाला ते आपल्याला निवडून देणार आहेत आणि त्यांची जे काही सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करणार आहे किंवा पर करतो आहे आणि केलेले आहेत, त्याच्यामुळं जनता मला हे निवडून देणार आहे. त्या पैशाची मला गरज नाही आहे.
नाना, तसं पाहिलं गेलं तर सध्या प्रभागात पैशाचा देखील मोठा पाऊस पडू शकतो. प्रभागातले अनेक प्रश्न तसेच प्रल प्रलंबित राहतात. कारण ज्या नागरिकांनी पैसे घेतले की पैसे घेतल्यानंतर त्यांना टार्गेट केलं जातं की तुम्ही पैसे घेतलेत मग प्रभागातले कामं का करायची, मग प्रभागातले तसेच प्रश्न प्र प्रलंबित राहतात. मग काय वाटतं तुम्हाला की नागरिकांनी पैसे घेतले पाहिजे का?
साहेब, असं आहे की निवडणूक आली म्हणजे पैसे आले, पैशाचा पाऊस तरी तर पडणारच आहे लोकांकडून. जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे पैसे आहेत, ते पैशाचा पाऊस पाडणार आहेत. परंतु जनता जे आहे, ज्याचं काम, जो काम त्यांचं करणार आहे त्याचा त्या त्याचाच विजय करणार ना.
नाना झोंबाडे तिथं कंटिन्यू नागरिकांच्या हाकल्या धावून गेलेत.
नाना झोंबाडे नागरिकांसाठी कंटिन्यू नाही, तुम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून नाना झोंबाडे तिथे जनतेच्या कुठलीही अडचण असू द्या, त्यांचं मुलांचं ॲडमिशन असेल, त्यांचं हॉस्पिटलचं काय काम असेल किंवा प्रभागातील जी काही जनता आहे आमची, त्यांचं कुठलंही काम असू द्यात, ते नाना झोंबाडेने आतापर्यंत सोडवलेलं आहे.
म्हणजे महिलांचे तसेच बघतोय आपण लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण योजनेची के वाय सी असेल किंवा बाकीची इतर गोष्टी असेल, महिलांसाठी महिलांसाठी असेल, पुरुषांसाठी अनेक आरोग्य शिबिरं असतील किंवा शिबिरं असतील, अशी राबवलीत नागरिकां नागरिकांसाठी तुम्ही.
हो, बरोबर आहे. याच्यामध्ये काय झालं, दीपावलीच्या अगोदर ई के वाय सी करताना महिलांना जे काही जे काही सार्वजनिक ठिकाणी सरकारी संस्था आहेत त्या ठिकाणी नंबर लावून नंबर लावून देखील त्यांचं काम होत नव्हतं ई के वाय सीचं, लाडक्या बहिणींचं. पण ते काम आपण स्वतःहून कॅम्प प्रत्येक ठिकाणी जागोजागी महिला भगिनींची अडचण होऊ नये त्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी असे कॅम्प लावून स्वतः ते काम करून दिलेलं आहे. त्यामुळं आणि महिला बचत गट असेल, महिला बचत गटासाठी आपण काय केलं की प्रत्येक विभागाची लोकं लावली, मग ते बँक असेल, पोलीस डिपार्टमेंट असतील आणि आरोग्य असेल, महिलांचं सबलीकरण, त्यांची सुरक्षा आणि त्यांचं स्वावलंबन यासाठी आपण वेळोवेळी प्रयत्न केलेले आहेत.
नागरिक परिसरातले रस्त्याची दुरावस्था असेल, लाईट असेल, ड्रेनेज असेल, प्रभागातले जे अनेक असे प्रश्न आहेत ते मार्गी लावलेत. मग असे म कोणकोणते असे जे प्रभागातले जे प्रश्न आहेत तुम्ही मार्गी लावलेत?
प्रभागामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्या स्वतःच्या हातात आहेत त्या गोष्टी आपण प्रशासनापर्यंत पोचवून, समजा रस्त्याची अवस्था असेल, महत्त्वाचा प्रश्न आमचा काय आहे साहेब आमच्या प्रभागामध्ये की अनियमित पाणीपुरवठा. ह्या पाणीपुरवठा जो आहे हा पाणीपुरवठा पूर्णपणे सुरळीत होत नाही. दोन दोन दिवसानंतर अर्धा तास पाऊण तास पाणी येतं, परंतु ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी नाना झोंबाडे स्वतःच्या खर्चातनं टँकरनी पाणी ओतून त्या लोकांना आपण पाण्याचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे.
प्रभागातल्या नागरिकांचे प्रश्न आहेत ते सध्या आत्ता सोडवत आहेत, परंतु सध्या आपण प्रभागात जर तसं पाहिलं गेलं तर एकीकडं भाजपा आहे, इकडं राष्ट्रवादी आहे आणि एकीकडं शिवसेना आहे. त्याच्यामुळं तुम्ही सत्तेत हे सगळे पक्षच आहेत, परंतु सध्या सत्तेतल्या पक्षातील जो काही जो स्थानिक प्रतिनिधी आहे तो आपला म्हणून आणि जो प्रतिनिधी आपला आहे तो व्यक्ती म्हणजे सुरेश नाना झोंबाडे. हे प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांच्या हाकेला धावून जाणारे हे नाना आहेत. सध्या alandi नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रिंगणात आहेत प्रभाग क्रमांक दहामधून. त्यामुळे प्रभाग क्रमांक दहामधील हे सगळे नागरिक जे आहेत ते नानांच्या पाठीशी उभे राहतील आणि नक्कीच त्यांना विजयी करतील असा विश्वास आहे नानांना. परंतु नाना, मराठवाड्यातील देखील खूप मोठ्या प्रमाणात इथं मतदार आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, म्हणजे म इतर मराठवाड्यातून सगळा जो मतदार आहे या भागात काम करण्यासाठी आला आहे, उदरनिर्वाहासाठी आला आहे, त्या मतदारांना देखील काय साथ घालताय तुम्ही या माध्यमातून?
या निमित्ताने मी एकच साथ घालू शक इच्छितो की मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि साहेब याच्या व्यतिरिक्त इथले स्थानिक हे माझ्या पाठीशी उभे आहेत. त्यांना माझी एकच विनंती आहे की पैसे आत्ता लोकं वाटतील, पैसे वाट वाटल्यानंतर पैसे घेऊन तुमची कामं होणार नाहीत आणि लोकं माझ्यासाठी लोकांचे पैसेसुद्धा घेणार नाहीत. दबाव जरी आला तरी ते पैसे घेणार नाहीत आणि मी केलं पैशाचा बाजार नक्कीच होऊ शकतो साहेब, परंतु लोकं आजच्या लोकांनी ठरवलेलं आहे, लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे की नाना झोंबाडेंनी आतापर्यंत जी कामं केलेली आहेत त्यांची, त्यामुळे इथले स्थानिक असतील, माझ्या मराठवाड्यातली लोकं असतील, विदर्भातली लोकं असतील, पश्चिम महाराष्ट्रातली जे काही जनता आहे यांचे जे आतापर्यंत आपण प्रश्न सोडवलेत आणि त्यांच्यामध्ये जी आपली इमेज तयार झालेली आहे की बाबा हा माणूस आपलं काम करू शकतो, शब्द दिलेला पाळू शकतो, आणि म्हणून त्यांना माझी एक विनंती आहे की येत्या दोन तारखेला मी ज्या पार्टीकडून उभा आहे, शिवसेना पार्टीकडून, हा शिवसेना मी अगोदर मूळचा शिवसैनिकच आहे.
पैशाचा बाजार होऊ शकतो.
ऐन वेळेला मला भाजपा पार्टीने उमेदवारी दिली नाही, नाकारली. मी गेल्या तीन वर्षापासून भाजपचं काम करत होतो, भाजपा पार्टीचं मी घरोघरी पोचवली, परंतु ऐन वेळेला मला शेवटच्या दिवशी बी जे पी पार्टीने माझी उमेदवारी नाकारली, परंतु माझं काम आणि माझ्या कामाच्या जोरावर मला शिवसेनेने उमेदवारी दिली.
आणि म्हणूनच मी लोकांमध्ये लोकांना माझ्या लोकांना माझी विनंती आहे की माझे धनुष्यबाण हे चिन्ह आहे, येत्या दोन तारखेला मला जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर नाना, तुम्ही आत्ता म्हणलात की भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही इच्छुक होतात, भारतीय जनता पार्टीतून तुम्हाला तिकीट नाकारण्यात आलं. अनेक स्थानिकांनी तुम्हाला तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केले,
नक्कीच जर उमेदवारी फायनल झालेली असेल आणि अचानक सांगितलं जातं की फक्त भारतीय जनता पार्टीचीच उमेदवारी नाकारली नाही, मला भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला बसवलं, तुम्हाला उमेदवारी आहे तुम्ही घेऊन जावा, परंतु मला बसवून ठेवण्यात आलं, मला गाफील ठेवण्यात आलं आणि मी कुठल्याही पार्टीकडे दुसरीकडे जाऊ नये, मला ए बी फॉर्म मिळू नये यासाठी इथल्या ज्या काही अदृश्य शक्तींनी म मला ते उमेदवारी कुठंच मिळू नये यासाठी खूप सारे प्रयत्न केले, त्यांची नावं समोर आली, परंतु मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी घरवापसी केलेली आहे. मी मूळचा शिवसैनिक आहे. मी धाराशिव जिल्ह्यातला मराठवाड्याचा मुलगा आहे. मराठवाड्यातला मुलगा इथं परत शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन मी तयारीला लागलो आहे आणि माझं नक्कीच धनुष्यबाण हे इथले घरोघरी पोचलेलं आहे आणि माझ्या कामाच्या रूपाने पोचलेलं आहे.
घरोघरी पोचले चांगलं. नक्कीच.
त्याच्यामुळं मला इथली माझ्या प्रभागातली प्रभाग क्रमांक दहामधली जी जनता आहे यांनी ही निवडणूक स्वतः ताब्यात घेतलेली आहे, त्यांच्या हातात घेतलेली आहे. नाना झोंबाडेचा विजय हा नक्की आहे.
खरं तर आपण नाना तसं पाहिलं की तुम्ही मराठवाड्यातून येत आहे, मग मराठवाड्यातून ह्या ठिकाणी आल्यानंतर तुमचं जे काम आहे प्रभाग क्रमांक दहामध्ये हे चांगल्या प्रकारे आहे, नागरिकांनाही माहिती आहे, नागरिक नागरिक देखील तुमच्या पाठीशी उभा आहेत. परंतु हे सगळे कामाच्या जोरावरती किंवा नाना जर ह्या प्रभाग क्रमांक दहामधून जर उभा जर राहिले तर आपली तिकीटं किंवा आपलं आपला विजय जो आहे तो कुठेतरी होणार नाही, आपला पराभवाला आपल्याला सामोरे जावं लागेल. ह्या सगळ्या उद्देशानं तुम्हाला जे आहे ते इथून कुठल्याच पक्षात तुम्हाला उमेदवारी मिळू नये, त्यामुळे हे सगळे प्रयत्न असे झाले असं तुम्ही म्हणता?
नक्कीच साहेब, असं आहे की काम करणाऱ्या माणसाला इथले जे काही स्थानिक अदृश्य शक्ती आहेत यांना नको आहेत. काम करणारा माणूस एकदा इथं आला तर त्यांनाही माहिती आहे की आपलं इथं पुढं काय चालणार नाही, हा माणूस सर्व गोष्टीमध्ये सदन आहे, काम करणारा माणूस आहे आणि जनतेशी नाळ असलेला माणूस आहे.
म्हणजे फक्त जे राजकारण करतात त्यांच्याकडूनच विरोध झाला, जे स्थानिक आहेत त्यांचा सपोर्ट आहे तुम्हाला?
पूर्णपणे जे स्थानिक आहेत त्यांच्या हृदयात मी आहे, माझ्या हृदयात ते आहेत. दुसरी गोष्ट, मराठवाडा
राजकारण करतात त्यांना काय सांगाल?
राजकारण करणाऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे,
त्याचं एक चपराक बसली तुम्ही शिवसेनेच्या माध्यमातून, तुम्ही सध्या आता तुम्हाला म्हणजे चिन्ह मिळालंय, तुम्हाला पक्ष मिळालाय आणि सध्या तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहेत, हे सगळी चपराक आहे त्याला,
चपराक तर आहेच आणि त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की मा मी माझी तुमच्यामुळं माझी घरवापसी झाली आणि नक्कीच माझा विजय हा शंभर टक्के असणार आहे.
तुमच्यामुळे धनुष्यबाण मिळाला, नागरिकांनी निवडणूक हातात घेतली आहे.
पूर्णपणे नागरिकांनी माझी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यांनाही माहिती आहे, ते आज सैरावैरा पळतायत, आजही मला विरोधामध्ये माझ्या काम करतायत, परंतु त्यांना येत्या तीन तारखेला हे समजेल की गुलाल कोणाचा आहे,
नक्कीच गुलाल आपलाच होणार.
गुलाल आपलाच होणार आहे. आणि
नागरिक विरोधकांनी किती जरी पळाले, किती जरी षडयंत्र असलं, किती जरी पैशाचा पाऊस जरी पडला तरी हे कुठलेही मतदार पैशाला बळी पडणार नाहीत.
हो, पैशाला बळी पडणार नाहीत आणि काम करणारा माणूस पाहिजे साहेब त्यांना. पैसे पैसे देणारा माणूस नको आहे. त्यांचे अडीअडचणीला अहोरात आप रात्री अपरात्री त्यांची काय जरी अडचण असेल, समजा हॉस्पिटलची असेल, त्यांना नोकरीची आव आवश्यकता असेल, त्यांना अजून इतर कुठल्या गोष्टीची आवश्यकता असेल तर नाना झोंबाडे त्यांच्यासाठी पळणारा माणूस आहे. त्यामुळे त्यांनी निवडणूक त्यांच्या त्यांच्या हातामध्ये घेतलेली.
प्रभाग क्रमांक दहामधील नागरिकांसाठी अजून काय अशी संकल्पना आहे की मी त्यांच्यासाठी घेऊन येईल, ज्यावेळेस मी तुम्ही प्रतिनिधित्व ज्यावेळेस तुम्ही करता इथं, ज्यावेळेस तुम्ही निवडून याल त्यावेळेस नागरिकांसाठी काय अशी नवीन संकल्पना तुम्ही घेऊन येणार आहात का?
नागरिकांसाठी एक संकल्पना आहे की एक सांगतो साहेब, प्रभाग क्रमांक दहा जो आहे ना हा इतर प्रभाग प्रभागांना हेवा वाटेल ह्या पद्धतीचा पूर्णपणे पूर्णपणे याच्या टँकरमुक्त प्रभाग करणार.
टँकर मुक्त बी होईल, टँकर मुक्त होईल.
माझ्याकडे दुसरे अजून भरपूर काही गोष्टी आहेत. माझ्याकडे सी एस आर फंडची माझ्याकडे व्यवस्था आहे. मी स्वतः एक इंडस्ट्रियलिस्ट आहे, उद्योजक आहे. प्रभागातील काही सु ज्या काही अडीअडचणी आहेत, प्रशासकीय ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीतून बाहेर पडून फंडचीसुद्धा मी प्र व्यवस्था करेल.
नक्कीच
ज्या सी एस आर फंड आहेत, ज्या काही कंपन्या सी एस आर फंड देणार आहेत त्यांचा फॉलोअप घेऊन ज्या प्रभागातल्या अडचणी आहेत, समजा सी सी टी व्ही असतील, महिलांसाठी सुरक्षा असेल, त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं गार्डन असेल, वर्षानुवर्ष इथं जे काही आरक्षित जागा आहेत त्या जागेंवरती फंड्स नसल्यामुळं नगर परिषद त्या जागेवरती ज्या गा गोष्टीचं आरक्षण पडलेलं आहे ते कंप्लीट करू शकलेलं नाही. त्यासाठी आपण फंडची उपलब्धता करून वेळोवेळी फॉलोअप घेऊन सी सी टी व्ही असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डन असेल, त्यानंतर जे आता भक्तनिवास जे आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथभाई शिंदे यांनी परवाच उद्घाटन करून गेलेले आहेत.
नक्कीच
पंचवीस कोटी रुपये निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे, ते आमच्याच प्रभागामध्ये आहे. ते पूर्ण करून तिथं व्यवस्थितपणे सुखसोयी उपलब्ध करून देणार. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं जे आमच्या बहिणींना जे काही अडचणी आहेत, मूळ म्हणजे पाण्याचं, कामावरनं येऊन रातो रात्रभर त्यांना डोळे फोडत बसावं लागतं,
तो प्रश्न मिटणार तुम्ही ज्यावेळेस तुम्ही सत्य द्याल त्यावेळेस.
पूर्णपणे मिटवणार पाण्याचा प्रश्न.
नक्कीच
आणि वाहतूक कोंडी जी आहे आमची प्रभागातली, हे रस्ता रुंदीकरण हा प्रश्न नाही, म्हणजे रस्ता रुंदीकरण हा सोल्युशन नाही, परंतु तिथं जे हां प्रभागातील डीपी डीपी रस्ते असतील, दुसरी गोष्ट जे काही प्रशासकीय ज्या काही अडथळे आहेत ते होत त्यांच्याकडून ज्या गोष्टी अडथळा आहे त्या अडथळे आपण पूर्ण करून इथल्या स्थानिकांना त्यांच्या संमतीने, स्थानिकांच्या संमतीनुसार बाकीच्या वाहतूक कोंडीसाठी आपण प्रयत्नशील राहणार आणि ते कंप्लीट करणार.
वाहतूक कोंडी मिटाल. रस्त्याचं रुंदीकरण, प्रभागातले डीपी रस्ते. देहू इथे गेले की आपण मंदिराकडं आपण ज्यावेळेस प्रवेश करतो आतमध्ये देहू गावामध्ये, अशी एक भली मोठी कमान दिसते की बाबा देहू गावातील अशी एक मोठी कमान आहे, प्रशस्त आहे. तिथं आलं की असं वाटतं की बाबा देवस्थानमध्ये आलं की ही कमान आहे. अशा Alandi नगरीमध्ये कुठं कमान दिसत नाही.
ती सुद्धा प्रयत्न करणार मग बांधण्यासाठी.
याच्या याच्या अगोदरच्या ज्या गोष्टी होत्या ते ह्या गोष्टी ज्या आहेत ना साहेब, ह्या गोष्टी कंप्लीट झालेल्या नाहीत.
झालं,
ह्याच्यासाठी जनतेची मागणी आहे की आपलं हे प्रशस्त कमान व्हावी, आपलं हे तीर्थक्षेत्र आहे, इथं महाराष्ट्रातून नव्हे तर जगातून लोकं येतात, भारतातून येतात, बाहेरच्या दे देशातून सुद्धा इथं वारकरी येतात, बरोबर.
प्रशस्त कमान व्हावी.
तर ह्या ठिकाणी आपलं आळंदीचं पावित्र्य आणि त्याच्यासाठी ज्या काय लागणाऱ्या आहेत योजना त्या हे कंप्लीट करून आपण इथं कमान असेल, तुम्ही इथं आल्यानंतर एंट्री मारतानाच तुम्हाला दिसेल की हे alandi शहर आहे आणि हे संत ज्ञानेश्वर माऊलीचं तीर्थक्षेत्र आहे. प्रभागातील माझी जी काही जनता आहे त्यांना मी एकच आवाहन करू इच्छितो की मी शिवसेनेच्या धनुष्यबाण घेऊन आपल्यासमोर परत एकदा आलो आहे आणि आपल्या अडचणी ज्या आहेत ह्या तुम्हाला माहीत आहे, पैशाचा पाऊस किती जरी पडला, पैशाचा आमिष कुणी काही दि काय किती दाखवलं, तुमच्यावर दबाव किती टाकला तरीसुद्धा तुम्ही त्या दबावाला बळी न पडता तुमच्या कामाला तुमच्या वेळेला जो उभा राहणारा व्यक्ती आहे तो म्हणजे सुरेश नाना झोंबाडे आहे, तुम्हालाही माहीत आहे. आणि तुमची कामं कुठलीही असू द्यात, तुमच्या अडीअडचणी असू द्या कुठल्याही, ते सोडवण्याचं काम नाना झोंबाडे नक्कीच करणार आहे. त्यामुळं तुम आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण सुरेश नाना झोंबाडेच्या पाठीशी उभे राहो आणि माझं जे शिवसेनेचं चिन्ह आहे धनुष्यबाण, या धनुष्यबाणाच्या समोरील बटन येत्या दोन तारखेला दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.